भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे कराड तालुका अध्यक्ष प्रीतम हातेकर यांची कराडच्या तहसीलदार यांच्या चौकशीची मागणी. कराड तालुक्याच्या तहसीलदार या कार्यालयीन वेळेत कार्यालयात उपस्थित राहत नसल्याबाबत जिल्हा प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन कराड तालुका अध्यक्ष प्रीतम हातेकर यांनी कराड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन कराड तालुका अध्यक्ष प्रीतम हातेकर यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून उपोषणाची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाकडे निपक्षपातीपणे लक्ष देऊन चौकशी करावी व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही उपोषणाला बसलाय?
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अधिकारी काल येऊन भेटून गेले उपोषण सोडण्यासंदर्भात, परंतु आम्हाला ज्या मागण्या अपेक्षित आहेत त्यानुसार आम्हाला त्यांनी योग्य असा पत्रव्यवहार केला नाही. त्यामुळं आम्ही आमचं उपोषण चालू ठेवलेले आहे. आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे की शासन निर्णयानुसार अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेमध्ये उपस्थित राहावे. सकाळी 9:45 कार्यालयामध्ये उपस्थित राहावे. दुपारी अर्धा तास जेवणाची सुट्टी घ्यावी आणि संध्याकाळी 6:15 सुट्टी घेऊन घरी जावे. याच्यामध्ये प्रामुख्याने शासन निर्णयाचा कराड तहसील कार्यालय अपमान करत आहे हे दिसत आहे. आमची प्रामाणिक इच्छा आहे की बायोमेट्रिक प्रणाली ताबडतोब कार्यालयाने चालू करावी आणि आमची साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी तहसील मॅडमची चौकशी करावी व योग्य ती पुढील कारवाई करावी.
तुमच्या मागण्या?
सदर उपोषण हे कराडवासियांच्या, सर्वसामान्यांच्या, गोरगरीब जनतेच्या हिताचं असून यासाठी आमच्या उपोषणास शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर जान फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जाहीर पाठिंबा आला आहे.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की तहसीलदार मॅडम वेळेवरती कार्यालयामध्ये उपस्थित नसतात, त्यामुळे त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि कार्यालयामध्ये बायोमेट्रिक प्रणाली अनिवार्य करावी.